तुम्ही तिथे बसा, आम्ही तिथे तिथं.
वाट बघायला.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे सोनाली. तर तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आहे संक्रांत स्पेशल. असेच कनेक्ट राहा आणि शेवटपर्यंत व्लॉग पहा. तर मी मंदिरात जाणार आहे का नाही, कोणत्या मंदिरात जाणार आहे, सर्व ह्या व्लॉगमध्ये आहे. त्यामुळे कंटिन्यू शेवटपर्यंत व्लॉग पहा आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. तर मी दुपारी दोन वाजता व्लॉगला सुरुवात केली होती. तर इथं माझं सगळं आवरून पण झालं होतं आणि सकाळचा स्वयंपाक पण माझा पुरणाचा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला होता. आमच्या इकडे संक्रांतीला पुरणपोळीचा स्वयंपाक करतात आणि प्रत्येक भागामध्ये पद्धत वेगवेगळी असते. तर मराठवाड्यामध्ये प्रत्येक सणाला पुरणपोळीच असते. तर इथं मी खणाची पूजा करून घेतली. आमच्याकडे खण असे म्हणतात. प्रत्येक गावाला वेगवेगळी पद्धत आहे, कुठं सुगड काय पण असं वेगवेगळे नावं आहेत. तर आमच्याकडे खणच म्हणतात. तर मी खणाची पूजा ती करून घेतली होती. तर इथे मी जाण्यासाठी रेडी झाले होते आणि साडी थोडासा मेकअपसुद्धा करून माझा झाला होता. मेकअप फार काही मी केला नव्हता आणि सणाला मेकअप तर थोडासा केलाच पाहिजे, कारण एरवी आपण कुठं मेकअप करतो. आणि गजरे लावायला मला खूप आवडतं, म्हणून मी तर गजरे पण लावले होते. तर ही साडी माझी गेल्या दिवाळीची आहे, म्हणजे दोन वर्ष झालं तर ती साडी मी घातली होती आणि खूप साडी छान आहे. मला ही साडी खूप आवडते. तर इथं मी खणाची पूजा करून घेते. खणाची पूजा केल्यानंतर ना आमच्याकडे खण असं झाकून टाकतात, कुणाला खण दिसू नये असं म्हणतात. त्याच्यामुळे ना मी खणावर पीस टाकला होता आणि खणाची खणाला ओसून, देवाला ओसून आणि तुळशीला सुद्धा ओसून मग मंदिरामध्ये आमच्या इकडे जातात. तर प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इकडे जसं आहे ना तसं मी करते. सासूबाई जसं करत होत्या ना तसं त्यांचं पाहून मी सुद्धा करते. आणि असं साडीचा पदर आपण लावून खण आणि खण उचलून ताटामध्ये घेतात जाताना, तर तसंच मी घेतलेलं आहे. आणि त्या तुळशीसुद्धा मी तुळशीला सुद्धा ओसून घेत आहे. तर आमच्याकडं ओसायलाच असंच म्हणतात, मंदिरामध्ये ओसायला जायचं आहे. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यावेळेस मुहूर्त खूप उशिरा होतो, त्याच्यामुळे ना खूप असं छान शिस्तीमध्ये आवरलं होतं स्वयंपाक आणि सगळं एकटीच्या पाठीमागे असल्यामुळं तर खूप घाई होते सकाळी मुहूर्त असल्यानंतर. त्याच्यामुळे आज माझा निवांत आवरलं होतं आणि मलासुद्धा आवरायला खूप छान असा वेळ मिळाला होता. आणि तर मी ताट तयार करून घेतलं होतं. तर जसं ताटामध्ये जर काही कमी असेल, तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. तर मला जेवढं माहिती तेवढं मी इथं घेतलं होतं. आणि मला आता जायचं होतं मंदिरात, तर मी मंदिरामध्ये जाणार आहे का नाही कंटिन्यू ब्लॉगमध्ये पहा. आणि आजचा हा माझा संक्रांत स्पेशल लुक कसा आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मी इथे वरती राहते आणि खाली पायऱ्या उतरून आल्यानंतर ना सगळ्या बायका जमल्या होत्या गल्लीतल्या. तर मी मंदिरामध्ये गेले नव्हते. मी जिथं राहते ना तिथंच खाली घरमालकाच्या इथं मूर्ती ठेवली होती आणि सगळ्या गल्लीतल्या बायकांनी येऊन तिथंच पूजा केली. त्याच्यामुळे मंदिरात मी कशी जाणार, मला खूप जायला आवडतं मंदिरामध्ये, पण म्हटलं सगळ्या बायका आपल्या इथंच येणार, आपण तसं कसं मंदिरात जायचं. त्याच्यामुळे मी मंदिरात गेलेच नव्हते, इथंच ओसलं आणि खूप छानसुद्धा वाटलं. सगळ्या बायका जमल्या होत्या. काही जण पूजा करत होत्या तर काही जणांची पूजा करायची राहिली होती, तर माझीसुद्धा पूजा करायची राहिली होती. मी सुद्धा इथं नंबरलाच बसले होती.
तर मी व्लॉग शूट करत होते, मुलांना खाली बोलवलं होतं व्लॉग शूट करण्यासाठी, पण खाली बायका असल्यामुळे ना मुलं खूप लाजत होते, मुलंसुद्धा आले नाही, त्यामुळे मला व्लॉग शूट करावा लागला. आणि मी पूजा करताना दुसऱ्याकडे मोबाईल मी देऊन व्लॉग शूट केला होता आणि ह्या बायकांना माहीतसुद्धा नव्हतं की मी व्लॉग शूट करते, माझं यूट्यूब चॅनल आहे. जेव्हा त्यांना माहीत झालं तेव्हा त्यांना खूप छान वाटलं की आपण यूट्यूबवरती जाणार आहोत. इथे थोडंसं डेकोरेशन करून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि तुळजापूरच्या देवीचा फोटो मांडून ना इथंच आम्ही सजावट केली होती आणि इथंच आम्ही संक्रांत साजरी केली, कारण की मुहूर्त खूप उशिरा असल्यामुळे ना मंदिरात खूप गर्दी असणार आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं होतं की घरीच आपण करूया आणि सगळ्या बायका आल्यामुळे ना मंदिर असल्यासारखंच वाटत होतं आणि खूप छान वाटत होतं. काही बायकांची पूजा चालू होती आणि आम्ही इथं नंबरला उभाच होतो, त्याच्यामुळे माझी मैत्रीण आणि मी थोडंसं शूट केलं. म्हटलं नंबर होईपर्यंत आपण नंबर येईपर्यंत थोडं शूट करूया आणि ज्यांना व्लॉगमध्ये यायला आवडेल ना त्यांनाच मी व्लॉगमध्ये घेते, कारण की कुणाची इच्छा नसते, त्याच्यामुळे इच्छेविरुद्ध व्लॉगमध्ये घेणंसुद्धा चुकीचंच आहे. आणि मला आवडते म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. माझा तो आनंद छंद आहे आणि मला त्यातून आनंद मिळतो, त्यामुळे मी अशी डेली व्लॉग करते. तर इथं माझी पूजा चालली होती, इथं म्हणजे ओसायला सुरू होतं आणि मग मी विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून घेतली. त्यानंतर मग देवीची सुद्धा पूजा केली आणि आज मी नैवेद्यसुद्धा बनवला होता. एकादशी होती, पण आमच्या इथल्या म्हटल्या बायका की एकादशीचं सुद्धा नैवेद्य देवाला चालतो, त्याच्यामुळे मी नैवेद्यसुद्धा घेतला होता. प्रत्येक गोष्ट मला माहीत असेल असं नाही ना, त्याच्यामुळे मी मोठ्यांना विचारूनच काही गोष्टी करत असते आणि यामध्ये जर काही माझं चुकलं असेल तर तुम्हालासुद्धा माझ्यापेक्षा जास्त माहिती असू शकते, त्याच्यामुळे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पूजा करताना माझ्याकडून काही चूक झाली असेल, ताटामध्ये माझ्याकडून काही राहिलं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. काही माझ्या चुका होत असतील तर तुम्ही नक्की सांगत जावा, म्हणजे कसं मी चुका पण सुधार सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि मी सुद्धा एक माणूस आहे, माणसाकडून तर चुका होतच असतात. असं म्हणतात की माणूस हा चुकीचा पुतळा आहे. तर इथं माझी पूजा करून झाली होती आणि इतकी निवांत पूजा झाली होती. मंदिरातसुद्धा अशी निवांत पूजा झाली नसती, कारण की मंदिरात खूप गर्दी असते आणि पटपट आवरावं लागतं, त्याच्यामुळे मंदिरातसुद्धा इतकी निवांत पूजा करून झाली नसती. तर माझी पूजा झाली होती. मग आम्ही एकमेकींना कुंकू लावलं, हळदी कुंकू दिलं. आणि इकडे मी नवीनच आहे, त्याच्यामुळे माझ्या ना फारशा ओळखी नाहीत, त्याच्यामुळे मी हळदी कुंकू असं ठेवतच नाही, कारण की जेवढ्या माझ्या मैत्रिणी ओळखीच्या आहेत ना तेवढ्यांनाच मी हळदी कुंकाला बोलवते, कारण की माझ्या फार अशा ओळखी नाही आहेत. तिथंसुद्धा माझ्या काही बायका ओळखीच्या नव्हत्या. इथल्यापेक्षा ना संक्रांतीला गावाकडे खूपच छान वाटतं. गावाकडचा ना गावाकडं करायला संक्रांत खूप मस्त वाटतं आणि गावाकडे सगळे ओळखीचे असतात, त्याच्यामुळे काही वाटत नाही. तर जरा थोडंसं ना आपल्या ओळखीचे नसल्यामुळं ना थोडं वेगळंच वाटत होतं. गावाकडे जायला पण काही हरकत नव्हतं, पण सुट्ट्या नसतात, मुलांचे क्लास वगैरे असतात, मग क्लास बुडतात. एक दिवसासाठी गावाकडे जाऊन यायचं म्हटलं ना पर परवडतसुद्धा नाही आणि त्याच्यामुळे धावपळसुद्धा जास्त होते. गावाकडे जायचं म्हटलं की इथलं आवरून पळावं लागतं, तिकडचं आवरून इकडे यावं लागतं. त्याच्यामुळे मी गावाकडे गेले होते. संक्रांतीला जात नाही, मोठ्या सणाला नक्की गावाकडे जाते. आणि मला गावाकडचे सण खूप आवडतात आणि गावाकडचं वातावरण खूप छान असतं इथल्यापेक्षा. तर इथे मी जेवढ्या बायका होत्या ना तेवढ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं होतं. आणि कसं एकीला लावायचं, एकीला नको, एकीला राग, त्याच्यामुळे ना सगळ्यांनाच मी हळदी कुंकू लावून घेतलं होतं. आणि ह्या ताई माझ्या ओळखीच्या होत्या, त्याच्यामुळे ना त्यांना मी हळदी कुंकू लावलं आणि गप्पा मारत मारत आमचं हळदी कुंकू निवांत चाललं होतं. आणि खालीच खूप उशीर झाला, चार साडेचार वाजले होते. सगळ्या बायका होत्या, त्याच्यामुळे आमचं निवांत बसणं, फोटोशूट करणं, तर वेगवेगळे आम्ही फोटोशूटसुद्धा केले होते. आणि नंतर अजून हळदी कुंकू ज्यांना लावलं नाही ना त्यांनासुद्धा मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि बऱ्याच वेळ फोटोशूट केलं आम्ही. आणि असं एकत्र आपण सणालाच येतो, कारण की एरवी आपण एकत्र यायचं म्हटलं तरीसुद्धा एरवी कोणाला वेळ नसतो आणि एरवी कुणी येतसुद्धा नाही एकत्र. त्याच्यामुळे सणाला तर थोडा निवांतपणा काढला पाहिजे. सणासुदीला कसं काम करायलासुद्धा उशीरच होतो कामालासुद्धा, पण वेळ काढूनच सणसुद्धा साजरे केलेच पाहिजेत. तर ओवसण्यासाठी ना माझी मंदिरात जायचीच खूप इच्छा होती आणि माझी मैत्रीण आणि मी म्हटलं सुद्धा होतं की आपण मंदिरात जाऊया, पण पुन्हा आम्ही ठरवलं की इथं सगळे आपल्या इथं बायका आहेत आणि आपण कसं मंदिरात जायचं, सगळ्या गल्लीतल्या लांब लांबच्या बायका आपल्या इकडं आहेत येतात आणि आपण मंदिरात जायला तसं बरं नाही वाटत आणि कुणाला मला दुखूसुद्धा वाटत नाही. त्याच्यामुळे मी ना मंदिरात गेलीच नाही आणि घरीच ओवसलं, मग पुन्हा मला खूप छान वाटलं. फोटोशूट ते सगळं करायला खूप वेळ गेला आणि व्लॉग करायचा म्हटलं सुद्धा सुद्धा खूप वेळ जातो शूट करायला. आणि पाच वाजले होते, त्यानंतर मी वरी आले. वरी आल्यानंतर मुलं घरातच होती, मग दोघाला पण तिळगुळ दिलं आणि दोघांनी पण आशीर्वाद घेतले माझे. आणि तसंच हे पण बाहेर गेलेले होते, त्यामुळे मला थोडंसं त्यांच्यासोबतसुद्धा फोटोशूट करायचं होतं. त्यामुळे जेवायला तर मला इतका उशीर झाला होता, मी सकाळपासून उपाशी होते, नुसता चहा घेतला होता. ओवसल्याशिवाय जेवायचं तरी कसं, सगळ्यांना जीव घातला आणि त्यानंतर मी एकटीच जेवायला जेवायची राहिली होती. तर मग मला सं रात्री साडेसात वाजले जेवायला, कारण की थोडंसं फोटोशूट केलं आणि तर एकमेकाचं भावाचं प्रेम चाललं होतं. भावाभावांनी एकमेकाला तिळगुळ घेऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून एकमेकांच्या पाया पण पडत होते. लहान मुलांचं ना वेगळंच असतं, खूप गमती जमती करतात आणि मजा पण करताना भांडणं पण तेवढेच करतात. त्यांना म्हटलं होतं मी की भांडणं करू नका, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं दोघं पण एकमेकाला म्हणा. आणि त्याच्यामुळे त्यांना शूट करत होते, त्याच्यामुळे त्यांना खूप हसायला आलं. नंतर मग थोडंसं मुलांबरोबर फोटोशूट केले आणि ह्यांच्याबरोबर सुद्धा मी फोटोशूट केले, कारण की सांग सणालाच आपल्याला वेळ मिळतो आणि वेळ काढलाच पाहिजे. मला फोटो काढायला सुद्धा खूप आवडतं. नंतर हे घरी आले, त्यानंतर मग मी त्यांना त्यांनी मला तिळगुळ दिलं आणि नंतर त्यांचे आशीर्वाद घेतले. आजचा दिवस ना खूप छान गेला, लक्षात राहण्यासारखा, आणि पूर्ण कामामध्ये वेळ गेला होता, पण खूप छान वाटलं, एन्जॉय पण तेवढाच झाला. नंतर छान असं रात्री मग जेवण केलं पुरणपोळीचं. तर इथं दोघं जण जेवायला बसले, आम्ही तिघांनाच जेवायचं होतं. ह्यांनी जेवून आले होते, त्यामुळे त्यांना काही जेवायचं नव्हतं. तर आम्ही तिघांनी मस्त असं जेवणाचा आनंद घेतला. इथे मी तुम्हाला ना माझ्या लाईफमध्ये जसं आहे ना रिअल तसं बी दाखवते. शूट करताना वेगळं आणि माझ्या रिअलमध्ये वेगळं असं काही नाही आहे. चला आता इथंच व्लॉग एंड करते, तो पण सबस्क्राईब लाईक शेअर करा. बाय.